नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की बॅक पार्टला आपल्याला इथे टक्स कसे द्यायचे आणि गळ्यानुसार किती आपल्याला टक्स द्यायचा ते व्हिडिओमध्ये आपण पुढे बघणारच आहोत. तर इथे बघा, मी बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. इथं गोल गळा आहे, ब्लाऊजला गळा तयार करून घेतलेला आहे, गळा पलटी करून इथं तयार केलेला आहे. तर इथे बघा, जेव्हा पण आपला गळा 9.5-10 इंचापर्यंत असतो त्यावेळेस आपल्याला किती टक्स घ्यायचे आणि ज्यावेळेस आपला गळा खूपच डीप असतो त्यावेळेस किती टक्स घ्यायचा, किती रुंदीला घ्यायचा किंवा किती उंचीला घ्यायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत. तर इथे बघा, हा जो ब्लाऊज आहे तो 38 साईजचा ब्लाऊज आहे आणि इथं हा जो बॅक पार्ट ब्लाऊजची उंची आहे ना बॅक पार्टची ती 14.5 इंच आहे. तर इथे बघा, अशा प्रकारे हा बॅक पार्ट मी तयार करून घेतलेला आहे. आणि टक्स मारताना आपल्याला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची असते, किती गळ्याची आपली उंची म्हणजे किती डीप गळा आहे तो. आता हा जो गळा आहे तो 9.5 इंच डीप आहे. म्हणजे जेव्हा पण आपण टक्स देऊ ना तर इथे बघा, इथून आपण तुम्ही जेवढं पण मार्जिन घेतलेलं असतं फिटिंगचं, तर इथे बघा मी 1.75 इंच इथं फिटिंगसाठी मार्जिन घेतलेलं आहे. आता हा आपण फोल्ड केलेला पार्ट आहे, इथून आपल्याला इथे बघा अशा प्रकारे इथं फोल्ड करायचं जिथपर्यंत आपली फिटिंगची लाईन आहे तिथपर्यंत, आणि मग इथं आपल्याला असं नॉच मारून घ्यायचं. ओके, तर इथे बघा हे नॉच मारून झालेत. आता इथून आपल्याला इथपर्यंत आपला गळा आहे. ओके, तर गळ्याच्या थोडंसं खालपर्यंत आपल्याला इथं टक्सची उंची घ्यायची असते. म्हणजे आता इथे बघा खालचा पार्ट आपला किती 5.5 इंच आहे, तर आपल्याला टक्सची उंची 5 इंच घ्यायची. तर इथे बघा अशा प्रकारे 5 इंच इथं मार्किंग करायचं. हां, त्याच्यानंतर इथून बघा आपल्याला अशी सरळ लाईन आखून घ्यायची. आणि टक्ससाठी तुम्ही जेवढं घेतलेलं असेल तेवढं मार्किंग करायचं. तर ह्याच्यासाठी मी 1 इंच घेतलं होतं, तर दोन्ही साईडला आपल्याला अर्धा अर्धा इंच असं मार्किंग करून घ्यायचं. तर इथे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच. तर आता ह्याचा गळा जास्त डीप नव्हता म्हणून मी 1 इंच टक्ससाठी घेतलेला आहे. याच्यात आपला पाठीमागचा गळा जर समजा 10, 10.5, 11 इंच असेल किंवा खालची एखाद्याची पट्टी फक्त 2 इंच 2.5 इंच असेल, त्याच्या वेळेस आपल्याला पाठीमागचा टक्स एक तर नाही घेतला तरीही चालतो, किंवा हा जो टक्स आहे तो तुम्ही फक्त अर्ध्या इंचाचा घ्यायचा, म्हणजे इकडं पाव इंच आणि इकडं पाव इंच. आणि आपली टक्सची उंची जी आहे ती पाठीमागचं समजा जर 2.5 इंचच खालची पट्टी असेल तर तुम्ही टक्स पण 2.5 इंचाचाच घ्यायचा. अशा प्रकारे तुम्हाला सर्व म्हणजे साईजनुसार आपल्याला टक्स कमी जास्त करायचे असतात. नाही तर काही होतं खूप डीप नेक असेल आणि आपण इथं जर 1 इंचाचाच टक्स घेतला आणि दोरी वगैरे नसेल ना ब्लाऊजला तर आपलं शोल्डर उरतात. हे सुद्धा खूप मोठं कारण आहे तुमचं शोल्डर उतरण्याचं. बऱ्याच वेळा आपल्याला समजत नाही, पण ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा. आणि शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करेन की कमरेला कमरपट्टीच लावत जा. तुम्हाला जर ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये आणि प्रोफेशनली प्रॉपर हवा असेल, शिकायचं असेल प्रोफेशनली एकदम, तर तुम्ही प्रत्येक वेळी कमरेला कमरपट्टीच लावून बघा, खूप छान फिनिशिंग येते आणि आपलं ब्लाऊज पण दिसायला छान दिसतो. तर इथे बघा एका साईडला आपण जे मार्किंग केलं होतं तसंच मार्किंग आता दुसऱ्या साईडला पण इथं आपण छापून घेतलेलं आहे. आपण ते थोडंसं डार्क करून घेऊया.
तर इथे बघा दोन्ही साईडला मार्किंग केलेलं आहे. आता हे कडक कपडा आहे त्याच्यामुळे हा सुटत नाही, पण इथे जर आपला डेली म्हणजे यूज करतो त्यातला ब्लाऊज सुळसुळीत कपड्याचा असेल तर इथं सगळ्यात अगोदर इथे बघा अशा प्रकारे एक शिलाई मारून घ्यायची. म्हणजे काय होतं, इथं शिलाई मारल्यामुळे आपला कपडा जो आहे तो सुटत नाही. इथे बघा ही शिलाई मारली ना मग व्यवस्थित असा खालचा कपडा पण त्यात पकडला जातो आणि टक्स आहे तो एकदम प्रॉपर असा येतो. आणि इथं व्यवस्थित लॉक करून घ्यायचं किंवा मग तुम्ही डबल शिलाई मारली तरीही चालेल. तर मी इथं सिंगल शिलाई मारलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडचं पण इथं टक्स मारून घेऊया. तर व्यवस्थित आपण जसं मार्किंग केलेलं आहे तसं व्यवस्थित पकडायचं. तर इथे बघा दुसरा टक्स पण आपला इथं मारून झाला आहे. आता अजून एक गोष्ट, आपण जेव्हा इथे टक्स मारतो ना त्यावेळेस इथे बघा हा जो पार्ट आहे तो खाली येतो, दिसतंय सरळ नाही, दोन्ही पण पार्ट, इकडचा पार्ट आणि इकडचा पार्ट दोन्ही पण आपले असे थोडेसे खाली जातात. त्याच्यासाठी इथं आपल्याला अर्धा इंच वरती जाऊन आपल्याला इथं कटिंग करायची असते. ही जर तुम्ही ब्लाऊज कटिंग करत असताना करत असाल तरीही ठीक आहे, पण जर ब्लाऊज कटिंग करताना तुम्ही जर करत नसाल तर इथं आपल्याला हलकंसं असं वरती जाऊन इथे बघा अशा प्रकारे एवढं कट करून घ्यायचं, म्हणजे साईडला असं येत नाही आणि ब्लाऊज आपल्याला कमरेला आहे ना तो एकदम स्ट्रेट असा परफेक्ट असा बसतो. तर इथे बघा एकदम परफेक्ट असा स्ट्रेट येतं. ओके, तर या टिप्स काही लक्षात ठेवायच्या. आता आपण याला कमरपट्टी लावून घेऊया. तर इथे बघा कमरपट्टीसाठी इथे मी एक पट्टी काढून घेतलेली आहे. तुम्ही 1.5 ते 2 इंचाची इथं पट्टी घेऊ शकता. त्याच्यानंतर आता आपल्याला याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला हे जे टक्स मारलेले असतात एक तर ते पूर्ण आतल्या साईडला घ्यायचे दोन्हीही, किंवा दोन्हीही बाहेरच्या साईडला, कुठलाही एका साईडला ते घ्यायचे. तर इथे बघा हे दोन्ही पण टक्स आपण आतल्या साईडला घेतलेले आहे. असंच तुम्ही बाहेरच्या साईडलाही घेऊ शकता, फक्त दोन्ही टक्स एका साईडला आले पाहिजेत, नाही तर एक इकडे एक तिकडे असं करायचं नाही.
त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे इथं फोल्ड करून आपल्याला इथं 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची, कारण आपल्याला इथं नंतर हात शिलाई करायची असते. तर इथे बघा परफेक्ट असं कमरेला इथं आपली ही पट्टी लावून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रेट आहे, कमी जास्त अजिबात नाही. आणि ब्लाऊजची फिनिशिंगसुद्धा बघू शकता एकदम परफेक्ट अशी आलेली आहे. आणि याच पद्धतीने तुम्हाला ब्लाऊजला टक्स द्यायचे आहेत. आणि जर तुम्ही इथं पलटी करून जरी पण पलटी करून तुम्ही इथं टक्स देत असाल तर तुम्हाला इथं प्रॉपरली टक्स देता आले पाहिजेत, म्हणजे असं खालीवर नाही झालं पाहिजे. इथला पार्ट बऱ्याच वेळानं आपण ज्यावेळेस टक्स देतो ना तेव्हा खालीवर दिसतो, तर तो अजिबात आपल्याला फिनिशिंगमध्ये चांगला दिसत नाही. तर इथे बघा या ब्लाऊजला पण अगोदर पलटी केले आणि नंतरच टक्स दिलेले आहेत, पण एवढं प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये दिलेलं आहे की आपण सरळच्या बाजूने ज्यावेळेस बघतो त्यावेळेस समजत नाही की म्हणजे आपण नंतर टक्स दिलेत. तर असं फिनिशिंगमध्ये आपल्याला टक्स देता आलं पाहिजेत. आणि असं जर फिनिशिंगमध्ये येत असेल तरच तुम्ही असं वरून टक्स द्या, नाहीतर मग आपली सरळ कमरपट्टी लावायची. त्याच्यामुळे आपल्या कामात फिनिशिंग छान येते, कस्टमरलाही ब्लाऊज आवडतो आणि ब्लाऊज दिसायलाही छान येतात, छान दिसतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडला जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.